Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
खंडणीच्या गुन्ह्यात तुरुंगात असलेल्या दिपक कोळेकरचा तिसऱ्यांदा जामीन अर्ज फेटाळला. इचलकरंजी नगर परिषदेचे भाजपाचे माजी नगरसेवक मनोज साळुंके व शहानवाज मुजावर दिपक कोळेकर यांना खंडणी प्रकरणात अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी सध्या ते न्यायालयीन कोठडीत आहेत. दरम्यान सदर कामी आरोपींवर दोषारोपपत्र दाखल झाल्यानंतर जामिनासाठी यातील दीपक मारुती कोळेकर यांनी माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो इचलकरंजी न्यायालयात अर्ज दाखल केला होता. या अर्जावर सुनावणी झाली. दरम्यान या कामात फिर्यादी सागर दत्तात्रय पाटील यांनी प्रतिज्ञापत्र दाखल केले आहे. आरोपी हे गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले आहेत. यांच्यावर यापूर्वी गंभीर गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे त्याची जामिनावर मुक्तता केल्यास साक्षीदार फिर्यादीवर दबाव येण्याची शक्यता आहे. तसेच जयसिंगपूर येथील न्यायालयात आरोपीच्या नातेवाईकांनी फिर्यादी यांना केस माघारी घेण्यासाठी धमकी दिली होती. त्याची प्रत व मूळ फिर्यादी यांचे सत्यप्रतिज्ञापत्र या कामी दाखल केली. त्यामुळे त्यांचा जामीन फेटाळण्यात यावा अशी विनंती मूळ फिर्यादीचे वकील ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी न्यायालयाला केली होती. दरम्यान या अर्जावर निकाल देताना माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी सो माननीय साठे कोर्ट यांनी दीपक मारुती कोळेकर याचा जामीन अर्ज फेटाळून लावला. त्यामुळे न्यायालयीन कोठडीत असलेल्या आरोपीचा तुरुंगातील मुक्काम आणखी किती वाढणार याची उत्सुकता लागली आहे. सदर कामी सरकारी वकील ॲडव्होकेट सूर्यकांत मिरजे यांनी व मूळ फिर्यादीच्या वतीने ॲडव्होकेट शिवकुमार लकडे यांनी काम पाहिले. चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.